हॅलो, नमस्कार. मी अनिता पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं अनुज कॉर्नरमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आहे 26 जानेवारी आणि प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आजच्या विश तुम्हाला उद्या पाहायला मिळेल, कारण आजचा व्हिडिओ हा तुम्हाला उद्या पाहायला मिळेल. तर चला आजच्या व्हिडिओला चालू करते आता. तर तुम्हाला दिसेलच इथे तर मी काय करते ते. तर आज गोलूचे करते मेकअप, कारण काय आहे त्याचा आज आहे, त्याचा आज 26 जानेवारीलाच annual function होता. तर आता annual function आहे आणि तुम्हाला आता मी दाखवत होती. तर त्याला असा मेकअप करायचा आहे. आता बघू शकताय तुम्ही, असा त्याच्या टीचरने असा डार्क मेकअप करायला सांगितलं आहे. तर आता बघते तुम्ही. तर आधी त्याचा स्किन केअर करून घेतलं, म्हणजे मॉइश्चरायझर लावलं आहे आणि ॲलोवेरा जेल लावला. लहान मुलांना जास्त मेकअप करू नये, पण आता डार्क मेकअप करायचा आहे एक दिवसासाठी, ठीक आहे. आता डान्स आहे म्हणून तर त्याला लावले आणि मग CC cream लावली आहे आणि मग वरती सगळं मेकअप केला आहे त्याला. आणि एकदम बोल्ड असा लायनर लावायचा होता. तर खूप त्रास दिला त्यांनी. ॲक्च्युली त्याचे डोळे खूप हलवत होता, आधीच तो खूपच हलत होता. आणि मग त्याचा एकदा लायनर लावून परत ते सगळं काळं काळं झालं होतं, परत ते सगळं पुसून परत मी लावलं एवढं. तर आता बघू शकताय तुम्ही, आता ड्रेस वगैरे तर घातला आहे आणि कानातले पण आता बघू शकताय त्याला त्याच्या टीचरनी एक कानातला वेगळा आणि एक कानातला वेगळा दिला होता.
किती छान, मस्त मस्त मस्त.
तर म्हटलं असू दे आता. आता आणि घुंगरू वगैरे दिले होते घालायला, तर आता ते घातले, माळ घातली. आणि त्याच्या कानात ऑलरेडी त्याचे कानात होते, तर त्याच्यावरतीच तो कानातला बसला होता, म्हणून तो म्हणते की मम्मी हा काढ आणि परत लाव. तर मग ते काढलं आणि आता तुम्ही बघू शकता आता हातावर सुद्धा का त्याच्या काढायचं होतं ते.
हात सरळ कर, हात सरळ कर, हात सरळ कर.
तर आणि आता सगळी मेकअप वगैरे झाली आहे आणि मस्त त्याचे फोटो वगैरे काढले.
तर आता बघू शकताय तुम्ही, मस्त असा रेडी झालाय गोलू. गोलू दाखव, इथं जवळून दाखवते मेकअप बघा, डोळे पण छान दिसत आहेत. हात बघू, हात हात बघू. अरे वा मस्त. आणि पायाला पण काढलंय ना घुंगरू,
तर जो फोटो दाखवला त्याप्रमाणे मला मेकअप जमलाय का ते कमेंट करून नक्की सांगा.
छान छान. तर आता सगळं आवरलंय, गोलूचं पण सगळं आवरून झालंय आणि आता चाललो गोलूच्या स्कूलमध्ये. आत्ता वाजले 5:30, आता उशीर झाला. ॲक्च्युली 5 वाजता बोलवलं होतं, पण आता त्याची मेकअप होईपर्यंत झाला उशीर. तर आता निघतोय आम्ही सगळे. आता शाळेत गेल्यानंतर मग त्याचा डान्स दाखवते. तर चला निघतोय आम्ही.
तर आता आम्ही आलो तिकडे आणि त्याला सोडले आता टीचरांच्या जवळ नेऊन आतमध्ये, आणि आम्ही इकडे पुढे आलो बसायला स्टेजच्या समोर. तर आता त्याचा 5वा डान्स आहे, तर ते नंतर दाखवतो.
कुठे गोलू?
अतिशय जबरदस्त अशा पद्धतीचा कॉस्ट्युम या ठिकाणी आपल्याला मुलींचं पाहायला मिळत आहे. सुपर.
जोरदार टाळ्या होऊ द्या या चिमुकल्यांसाठी.
खाली बसा, खाली बसा मॅडम.
जोरदार टाळ्या बजनी चाहिए.
गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अतिशय उम्दा ने बेहतर परफॉर्म किया है आप लोगों ने, बहुत बढ़िया. पुन्हा एकदा मी विनंती करतो सन्माननीय चेअरमन श्री एम.बी. परदेशी साहेब यांना की आपण या ठिकाणी या विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या सोबत त्यांचे कोरिओग्राफर टीचर पंडित मिस यांचा या ठिकाणी सत वर्ग हो आपल्या सर्वांना माहिती आहे. अतिशय लहान लहान विद्यार्थी आहेत, 5 ते 6 वर्षाचे हे विद्यार्थी, परंतु ज्या पद्धतीने त्यांनी या कथक या डान्स परफॉर्मन्सच्या टाईपमध्ये अतिशय सुंदर असा डान्स सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपले शिक्षक मेहनत घेतात. आपण कोणत्याही पद्धतीचे बाहेरचे कोरिओग्राफर बोलवून आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवत नाही, तर शिक्षकांच्या मदतीने, त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या मेहनतीने.
तर आत्ता वाजले तर रात्रीचे 9:30 आणि ॲक्च्युली आता आम्ही घरी आलो. तर खूप उशीर झाला. ॲक्च्युली प्रोग्राम संपले नाही, पण आता उशीर झाला म्हणून आम्ही घरी आलो. तर आता 9:30 झाले. तर आल्यावर फ्रेश वगैरे झाली मस्तपैकी आणि आता जेवण तर मी करून गेलीच नव्हती, त्याच्यामुळं पार्सल घेऊन आली मी. तर बिर्याणी आणली आहे आणि तंदुरी घेऊन आली आणि काय आणलं, ट्रिपल राईस घेऊन आली आहे. तर आता मस्त जेवतोय आम्ही. तर आता पार्सल बघा, इकडे आहे तंदुरी आणि याच्यात आहे बिर्याणी आणि याच्यात काय ट्रिपल राईस आहे ना, आणि याच्यात आहे ट्रिपल राईस मस्त. आणि हे मला असं वाटतं आईंनी दिले खालून, सासूबाईंनी काहीतरी काय पाय आहेत वाटते, पाय दिलेत I think. तर आता आम्ही मस्त जेवतोय.
तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.